घोडेगाव येथील आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित बी डी काळे महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभाग, इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे कॉलेज युनिट, अंमली पदार्थ विरोधी समिती यांचे संयुक्त विद्यमाने मराठवाडा पूरग्रस्त बांधवांसाठी मदत निधी संकलन फेरीचे घोडेगाव शहरामध्ये नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या मदत निधीत संकलन फेरी दरम्यान घोडेगाव शहरातील व्यावसायिक, ग्रामस्थ, दुकानदार इत्यादींना पूरग्रस्तांच्या मदतीसाठी निधी देण्याचे आवाहन करण्यात आले होते. या मदत फेरी अंतर्गत घोडेगाव शहरातून मदत निधी संकलन करून रक्कम जमा करण्यात आली. या उपक्रमात महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे सर्व स्वयंसेवक, इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे सर्व स्वयंसेवक विद्यार्थी, अंमली पदार्थ विरोधी समितीचे काम करणारे महाविद्यालयातील स्वयंसेवक विद्यार्थी सहभागी झाले होते. मदत निधी संकलनासाठी विविध घोषणा विद्यार्थ्यांनी दिल्या आणि घोडेगाव शहरवासियांना मदतीचे आवाहन केले. त्यामध्ये एक हात मदतीचा, एक हात भविष्याचा, संकट मोठे असले तरी माणुसकी त्याहून मोठी आहे, द्या द्या थोडेसे दान, पूरग्रस्तांना मिळेल मान, तुमची छोटी मदत त्यांचे मोठे बळ, आजचा तुमचा पैसा उद्याची त्यांची आशा, आम्ही सारे त्यांचे बांधव, संकटात देऊ आधार, पूरग्रस्तांचे दुःख पदरी चला देऊ मायेची शिदोरी, जात पात सोडा माणुसकी जोडा, मदत करा मनगटात शक्ती पाकिटात निधी, चला देऊया जीवनसिद्धी, चला चला एकत्र या, पूरग्रस्तांना मदत करा अशा घोषणा सर्व विद्यार्थ्यांनी देऊन घोडेगाव शहर घोषणेने दणाणून सोडले होते. या मदत निधी संकलन फेरी दरम्यान महाविद्यालय ते एस टी स्टँड, मुख्य चौक ते महाराणा चौक, मुख्य बाजारपेठ ते शुक्रवारचा आठवडे बाजार, भीमाशंकर रोड ते जनता विद्या मंदिर अशा विविध ठिकाणी विद्यार्थ्यांनी एकूण आठ हजार दोनशे एकाहत्तर रुपये निधीचे संकलन केले. हा मदत निधी मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाकडे सुपूर्द केला जाईल. या फेरीच्या दरम्यान इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या महाविद्यालय युनिटच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियानाअंतर्गत एक पाऊल व्यसनमुक्तीकडे या विषयावर जनजागृतीपर पथनाट्याचे प्रयोग मुख्य चौक आणि शुक्रवारचा आठवडे बाजार या ठिकाणी सादर करण्यात आले. या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री तुकाराम नामदेवराव काळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय दत्तात्रय आर्वीकर, कार्याध्यक्ष श्री सुरेश शेठ भीमाजी शेठ काळे, सचिव श्री विश्वास अरविंद काळे, सहसचिव श्री प्रशांत बाळासाहेब काळे, खजिनदार श्री सोमनाथ वसंतराव काळे, महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट मुकुंद भगवंतराव काळे, समन्वय समितीचे चेअरमन व माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष Shri Rajesh Kailas Sheth Kale, new English medium school कमिटीचे चेअरमन श्री बाळासाहेब काशीनाथ काळे, वसतिगृह समितीचे चेअरमन श्री सूर्यकांत फुलचंद गांधी इत्यादींचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर वाल्हेकर, उपप्राचार्य डॉक्टर बाळासाहेब गव्हाळे, कला शाखा समन्वयक डॉक्टर गुलाबराव पारखे, अधीक्षक श्री गणेश काळे, श्री विनोद काळे, सर्व वर्गशिक्षक, विषय शिक्षक, विभाग प्रमुख, समन्वयक इत्यादींनी प्रयत्न केले. या पूरग्रस्त मदत निधी संकलन फेरीचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर माणिक बोराडे, प्राध्यापक सचिन घायतडके, प्राध्यापक रवींद्र काळे, प्राध्यापक राजश्री फलके, प्राध्यापक अनिकेत खरात, प्राध्यापक तुषार गभाले यांनी केले. या अभियानामध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे दोनशे स्वयंसेवक व महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक सहभागी झाले होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.